हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण हा सुंदर असा पारंपरिक आणि लग्नसराई स्पेशल प्राजक्त सेट कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा व्हिडिओमध्ये दिसत असलेला सुंदर असा लॉंग नेकलेस, शॉर्ट नेकलेस आणि त्याच्यावरचे मॅचिंग कानातले आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी मोत्याची चेन घेतली आहे, 3 mmच्या मोत्यांची चेन. त्यानंतर 0.3 mmची गेज वायर. त्यानंतर इथं मी अशा प्रकारचे हुक घेतलेले आहेत, तुम्ही एस टाईप हुक पण घेऊ शकता. जंप रिंग, 20 गेजची तार, त्यानंतर काही बीड्स घेतलेले आहेत, इयरिंग बेस घेतलेला आहे. तर इथं बघा अशा प्रकारचे फ्लॉवर बेस आपल्याला अगोदर बनवून रेडी करायचे आहेत. तर इथं 4 ऑलरेडी बनवून घेतलेले आहेत आणि एक बेस आपण कसं बनवायचं ते शिकणार आहोत आता. तर त्यासाठी इथं राईस पर्ल्स घेतलेले आहेत, त्यानंतर 1 mmचे गोल्डन मनी आणि गुलाबी रंगाचा क्रिस्टल घेतलेला आहे 6 mmचा टायर शेपचा क्रिस्टल. त्यानंतर 0.3 mmची रॅपिंग वायर आपल्याला कट करून घ्यायची आहे, छोटा तुकडा, आणि त्यामध्ये एक राईस पर्ल घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 1 mmचा गोल्डन मनी घालून घ्यायचा आहे आणि गोल्डन मनी वरच्या बाजूला तसाच ठेवून मोत्यामधून वायर खालच्या बाजूने पास करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही इथं. तर सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित जाऊन बघू शकता, कारण ही ज्वेलरी खूप ट्रेंडिंगला आहे. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा बनवून ते ट्राय करू शकता. वेगवेगळ्या सणावारांसाठी, कार्यक्रमांसाठी वेगवेगळे लुक तयार करू शकता. आणि इथं फ्लॉवर परफेक्ट फिनिशिंगमध्ये बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, त्या ट्युटोरियलमध्ये तुम्ही ते नक्की जाऊन चेक करू शकता. अशा पद्धतीने प्रत्येक वेळी एक मोती आणि एक गोल्डन मनी घालून अशा पद्धतीची डिझाईन तयार करून घेत आहे. तर इथं जेवढं तुम्हाला फ्लॉवर हवं आहे तितके तुम्ही इथं मोती हे डिझाईन करून घेऊ शकता. नॉर्मल 9, 10, 11, 12 किंवा 13 मोती असं जितके मोती हवे तितके तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीने झिगझॅग पद्धतीने रॅपिंग करून घ्यायचं आहे आणि नंतर फ्लॉवर हे उलटं करून छोट्या साईडचा जो सुरुवातीचा 0.3 mmच्या रॅपिंग वायरचा जो तुकडा होता त्यामध्ये क्रिस्टल टाकून घेतला आहे आणि तो अशा पद्धतीने त्याच्या अपोजिट साईडच्या मोत्याला तार गुंडाळून तो पॅक करून घेतला आहे आणि एक्स्ट्राची तार जी आहे ती कट करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. त्यानंतर गुलाबी रंगाच्या क्रिस्टलसोबत आपण एक गोल्डन मण्यांची डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीने इथं मोती ओवून घ्यायचे आहेत, सॉरी गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत आणि त्याचा अशा पद्धतीने सर्कल करून घ्यायचा आहे आणि तो सर्कल 3 ते 4 बाजूंनी पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपलं जे फ्लॉवरचा बेस आहे तो तयार होतो. तर ज्वेलरी बनवताना छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेल्या असतात, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, अगदी फिनिशिंग देऊन आपण व्यवस्थित फ्लॉवर तयार केलेला आहे. शिल्लक राहिलेली तार जी आहे ती तुम्ही कटसुद्धा करू शकता किंवा तशीच ठेवून देऊ शकता, कारण बेस वायरवरती ती आपल्याला फ्लॉवर बांधून घ्यायचा आहे त्यासाठी. तर इथं मी 20 गेजची तार घेतलेली आहे आणि तिचा छोटा तुकडा कट करून घेतला आहे, कारण हे फ्लॉवर आपल्याला त्याच्यावरती जॉईंट करायचं आहे अशा पद्धतीने. आता मिडलला प्लायर ठेवून त्याला मी पकडणे अशा पद्धतीने लूप बनवून घेतला आहे आणि त्यावरती हे जे फ्लॉवर आहे ते आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. तारेवरती डायरेक्ट फ्लॉवर अटॅच न करता अशा पद्धतीने जर लूप बनवून घेतला तर फ्लॉवरची फिटिंग ही अगदी व्यवस्थित होते, नंतर ते हालत पण नाही आणि त्यामुळे नेकलेस किंवा जी आपली ज्वेलरी आहे ती आकर्षक दिसते. तर व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला, तर त्याप्रमाणे सर्व बाजूंनी फ्लॉवर हे बेस वायरवरती व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. आणि पॅकिंग करताना मोस्टली काय करायचं आहे तर ते गोल्डन मनी जे आहेत तर त्याच्या आतून वायर जी आहे ती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित अगदी पटकन फ्लॉवर हे आणि व्यवस्थित फिटिंगमध्ये सुद्धा अटॅच होतं आणि जास्त वायर दिसून पण येत नाही. अशा पद्धतीने खूप छोट्या छोट्या बारीक गोष्टी असतात, त्या जर गोष्टी आपण फॉलो केल्या तर खूप सुंदर ज्वेलरी तयार होते. तर अशा पद्धतीने सर्व बाजूंनी रॅपिंग वायरने रॅपिंग करून व्यवस्थित असं फ्लॉवर बेसवरती अटॅच करायचं आहे. त्यानंतर एकदा चेक करायचं आहे व्यवस्थित फ्लॉवर बसलाय का, नसेल बसलेलं तरी आणखी थोडंसं त्याला पॅक करून घ्यायचं आहे.
तर इथं बघा फ्लॉवर आपलं अटॅच करून झालेलं आहे बेस वायरवरती आणि नंतर एक्स्ट्राची वायर जी आहे ती कट करून घ्यायची आहे आणि टोक जे आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे आतल्या बाजूने, म्हणजे ते नंतर लागत नाही. आणि त्यानंतर दोन्ही साईडने बेस तारेला जे आहेत आपल्याला दोन लूप बनवून घ्यायचे आहेत छोटेसे, पकडच्या मदतीने किंवा प्लायरने, म्हणजे त्यामध्ये आपल्याला मोत्याची चेन ही अडकवता येईल. तर इथं हे जे सेट आहे ते तुम्ही कोणत्याही कलरमध्ये तुमच्या आवडीच्या कॉम्बिनेशनमध्ये तयार करू शकता. त्यानंतर मोत्याची चेन जॉईन करून घ्यायची आहे. इथं 18 इंच किंवा 16 इंच असं गळ्याच्या साईजने माप घेऊन तुम्ही हा जो शॉर्ट नेकलेस आहे तो बनवू शकता. तर इथं बघा मी पट्टीने मोजून घेत आहे मोत्याची चेन. तर बघा इथं 12 इंच आणि नंतर 6 इंच म्हणजे टोटल 18 इंच इतकी चेन जी आहे ती कट करून घेतली आहे. असे दोन पीस आपण कट करून घेणार आहोत 18 इंचाचे आणि त्यानंतर ती डबल लाईनमध्ये फोल्ड करून जॉईन करून घेणार आहोत. त्यानंतर इथं मी जंपरिंग घेतलेली आहे आणि ती ओपन करून फ्लॉवरच्या एका साईडच्या लूपमध्ये अटॅच करून घेतलेली आहे. तर इथं डायरेक्ट लूपमध्ये सुद्धा मोत्याची चेन ॲड करू शकता तुम्ही. त्यानंतर जंपरिंगमध्ये फोल्ड केलेली एका साईडची चेन आहे ती टाकून घेतली आहे आणि जंपरिंग जी आहे ती क्लोज करून घ्यायची आहे. तसंच सेम दुसऱ्या बाजूने सुद्धा मोत्याची चेन आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर इथं जंपरिंग लावण्यापेक्षा डायरेक्ट लूपमध्ये जर चेन ॲड केली तर ती नंतर निघत नाही, कारण जंपरिंगमधून निघू शकते. तर जंपरिंग लावल्यानंतर तुम्हाला त्याला थोडासा ग्लू लावून घ्यायचा आहे कोणताही. त्यानंतर दोन्ही जे मोत्याची चेन आहे ते एकसारखे घ्यायचे आहेत कट करून आणि त्याला आपण जे हुक घेतलेले आहेत ते दोन्ही बाजूने अटॅच करून घेणार आहोत. तर इथं माझ्याकडे साधे हुक नव्हते एस टाईपचे, त्यामुळे मी असे वापरलेले आहेत. तुम्हाला जसे अवेलेबल होतील किंवा तुम्हाला जसे लावायचे तसे तुम्ही इथं लावू घेऊ शकता. आणि इथं आपला शॉर्ट नेकलेस हा तयार झालेला आहे. तर इथं आपण जम्परिंग जेव्हा यूज करतो तर त्या जम्परिंग ओपन होऊ नये त्यासाठी आणि चेन बाहेर येऊ नये त्यासाठी थोडासा ग्लू जो आहे तो जम्परिंगच्या वरती थोडासा लावून घ्यायचा आहे. तर इथं बघा शॉर्ट नेकलेस हा तर तयार झालेला आहे. तर सेम प्रोसेस फॉलो करून आपल्याला लॉंग नेकलेस तयार करायचा आहे. इथं मी 2 फ्लॉवरचं बनवत आहे, तुम्ही 2पेक्षा जास्त फ्लॉवरचं सुद्धा बनवू शकता. तर सेम 20 गेजच्या तारेवरती हे जे फ्लॉवर आहेत ते आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, एडिट केलेला व्हिडिओ असतो, त्यामुळे सर्वच दाखवणं हे पॉसिबल होत नाही आणि प्रोसेस तर सेमच आहे, तर त्यामुळे तुम्ही ती इझिली बनवू शकता. आणि जर काही समजलं नाही तर कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. तर अशा पद्धतीने हलवून बघायचे आहेत फ्लॉवर व्यवस्थित बसले आहेत का नाही, आणि नसतील पॅक झाले तर त्याला अजून थोडंसं पॅक करून घ्यायचं आहे. आणि किंवा मग तुम्ही डायरेक्ट तारेवरती बेस तारेवरती लूप बनवून जे आहेत ते फ्लॉवर अटॅच करू शकता, तर त्यामुळे फ्लॉवर हे हलत नाहीत. तर इथं बघा मी फ्लॉवर पॅक केल्यानंतर अशा पद्धतीने चेन मोजून घेत आहे. तर जितक्या इंचाचा नेकलेस तुम्हाला लॉंग नेकलेस हवा आहे तितक्या इंच हे कट करून घ्यायचे आहे. तर इथं मी 30 इंचाचा नेकलेस बनवत आहे, तर त्यासाठी चेन मोजून घेतले आणि त्याचे सेम 4 पीस कट करून घेतले. आणि इथं बघा मी डायरेक्ट लूपमध्ये चेन जी आहे ती अडकवत आहे, त्यामुळे व्यवस्थित सिक्युअर होतात हे चेन आणि पेंडंट जे आहे ते. जम्परिंगमुळे ते जम्परिंग ओपन होण्याची शक्यता असते, तर त्यामुळे तुम्ही ही ट्रिक इथं वापरू शकता. आता आपण लास्टला इथं अजून एक ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे, जम्परिंग ओपन होऊ नये त्यासाठी इथं आपण लॉक बीडचा वापर करणार आहोत. तर अशा पद्धतीने लॉक बीड मिळतात जे इनविजिबल नेकलेस तयार करण्यासाठी आपण वापरतो. आणि ते जर नसतील तुमच्याकडे तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा ग्लू असेल तुमच्याकडे त्याने जम्परिंग जे आहेत त्या सिक्युअर करून घेऊ शकता. तर बघा इथं जम्परिंगमध्ये आपण मोत्याची चेन जेव्हा टाकतो तेव्हा दोन्ही बाजूने चेनच्या आणि मोत्याच्या जे आहे ते जम्परिंगमध्ये लॉक बीड अडकवून ते आपल्याला लॉक करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बघा पकडच्या मदतीने ते प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे ते लॉक होतं तिथंच त्या पॉईंटवरती आणि चेन जी आहे ती बाहेर निघणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला जम्परिंगच्या मदतीने जे आपलं हुक आहे किंवा कडी आहे ती अटॅच करून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर बघा, ह्या लॉक बीडचा सुद्धा चांगला आपल्याला इथं यूज होतो. ते 30 रुपयाला एक लाईन अशी मिळते. ते तुमच्याकडे अवेलेबल झाले तर ते तुम्ही नक्की वापरू शकता आणि ही सुद्धा एक खूप चांगली ट्रिक आहे. त्यानंतर आपण कानातले तयार करणार आहोत, तर त्यासाठी इथं रेडीमेड बेस वापरलेले आहेत. तुम्ही इथं 20 गेजच्या तारेपासून सुद्धा बेस जे आहेत ते रेडी करून घेऊ शकता. तर मोत्याचं कानातलं कसं बनवायचं याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ जो आहे तो डिटेलमध्ये चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही व्यवस्थित जाऊन बघू शकता, जेणेकरून तुम्हाला जे बनवणं आहे ते इझी होईल. कारण व्हिडिओ 10 ते 15 मिनिटाचा असू शकतो, पण त्यामागे ते बनवताना खूप वेळ लागतो आणि खूप जास्त वेळ असतो तो, त्यामुळे सगळंच डिटेलमध्ये व्यवस्थित दाखवू शकत नाही. तर सेपरेट जो आहे तो व्हिडिओ तुम्ही इथं चेक करून घ्या. तर अशा पद्धतीने रेडीमेड बेसवरती आपण जे फ्लॉवर बनवलेले आहेत ते अटॅच करून घ्यायचे आहेत. रेडीमेड बेसला जे होल असतात तर त्यामधून रॅपिंग करून फ्लॉवर अटॅच करणं सोपं जातं आणि खूप सोपी आहे प्रोसेस ही सुद्धा. फक्त रेडीमेड बेस जेव्हा आपण वापरतो तर तेव्हा तो मागचा जो दांडा असतो तो सुद्धा आपल्याला स्टिकने थोडासा स्टिक करून घ्यायचा आहे, म्हणजे ते निघणार नाही. कारण काही वेळेला ते व्यवस्थित मशीन वर्क असतं तर त्यामुळे व्यवस्थित बसलेलं नसतं, तर तेव्हा ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. किंवा 20 गेजच्या तारेचे बेस बनवूनसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ही आणि अशा प्रकारची बरेच ज्वेलरीचे आहेत जे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर ट्रेंडिंगला असल्यामुळे तर तुम्ही स्वतःसुद्धा बनवून ही ज्वेलरी आहे ती खूप व्यवस्थित आणि वेगवेगळे लुक जे आहेत ते क्रिएट करू शकता. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा अजून अशा प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये, जेणेकरून ज्यांना आवड आहे अशा गोष्टींची त्यांच्यापर्यंतसुद्धा व्हिडिओ जे आहेत ते पोहोचतील. आणि तुम्हीसुद्धा बनवून नक्की बघा आणि एन्जॉय करा. तर अशा पद्धतीने सर्व सेट जो आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच वेगवेगळ्या आणि नवीन ट्युटोरियलमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.